नमस्कार मित्रांनो, आज आपण राहुल गांधी व प्रणिती शिंदे यांच्या वैयक्तिक आयुष्याबाबत काही माहिती जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर apli marathi bhasha या चॅनलला पहिल्यांदाच भेट देत आहात तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. राहुल गांधी हे एक राजनीतिक घराण्यातील मोठं नाव आहे. त्यांचा जन्म 1970मध्ये झालं असून सध्याचे त्यांचे वय हे 54 वर्षे इतके आहे. मात्र एवढे वय होऊन देखील राहुल गांधी हे अजूनही अविवाहित आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून राहुल गांधी होणार सोलापूरचे जावई, ते प्रणितीताई शिंदे यांच्याशी येत्या 31 जुलै रोजी विवाह बंधनात अडकणार अशी देखील चर्चा आहे. तर दुसरीकडे प्रणिती शिंदे यांनी नुकतंच खासदार या पदाची शपथ घेतली आहे. डॅशिंग महाराष्ट्राच्या लाडक्या खासदार म्हणून त्यांना ओळखले जाते. जेव्हा प्रणिती शिंदे या शपथ घ्यायला जात होत्या त्यावेळी अगोदर त्यांनी राहुल गांधीशी हात मिळवून नमस्कार केला. मात्र यानंतर सोशल मीडियावर त्यांच्या लग्नाच्या चर्चांना उधाण आलं. जनताला देखील त्यांची ही जोडी अतिशय आवडली असून त्यांनी लवकरात लवकर विवाहबंधनात अडकावे अशी त्यांच्या चाहत्यांची इच्छा आहे. प्रणितीताई शिंदे या सुशीलकुमार शिंदे यांच्या लेक आहेत ह्या बऱ्याच जणांना माहिती नाही. सुशीलकुमार यांनी आजवर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय गृहमंत्री, केंद्रीय ऊर्जा मंत्री तसेच लोकसभेचे नेते अशा विविध पदांवर काम केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी हे एकत्र यावे असं वाटतं का? कमेंटमध्ये नक्की कळवा.